पहाटेचे साडेचार वाजले होते. संपूर्ण सृष्टी अजून निद्राधीन होती. पण सुमतीबाईंच्या घराचे अंगण सडा रांगोळीने सजले होते. स्वयंपाकघरात शिरताच त्यांनी देवासमोरचा नंदादीप तेवत ठेवला आणि गॅसवर चहाचे पातेले चढवले. वाफाळलेल्या चहाचा सुगंध आणि अगरबत्तीची दरवळ हेच सुमतीबाईंच्या आयुष्याचे टॉनिक होते. आपला मुलगा साहिल आणि सून अन्विता उठण्यापूर्वी सगळी तयारी व्हावी या ओढीने त्यांचे हात यंत्रासारखे चालत होते. सुरुवातीचे दिवस खूप गोड होते. अन्विता घरात आली तेव्हा सुमतीबाईंना वाटले की आपल्याला मुलगीच मिळाली. "आई, आज ही साडी नेसू? आई, पुरणपोळी कशी करायची?" असे विचारताना अन्विता सुमतीबाईंच्या गळ्यातील ताईत बनली होती. पण काळानुसार ही जवळीक कमी होत गेली आणि तिची जागा उपेक्षेने घेतली. अन्विता आता आपल्या फोनमध्ये आणि लॅपटॉपमध्ये इतकी मग्न असायची की सुमतीबाई समोरून गेल्या तरी तिला त्यांचे अस्तित्व जाणवत नसे. एके दिवशी सुमतीबाईंनी भाजी चिरून ठेवलेली असताना विचारलं, "अन्विता, आज मेथीची भाजी करू का गं? तुझ्या आवडीप्रमाणे थोडी लसूण घालून मुगाची डाळ टाकू का?" अन्विताने नजर वर न करताच उत्तर दिले, "आई, आजकाल हे असले काही विचारत बसू नका. जेवणाला चव असली की झालं. आणि हो, मला मसालेदार आवडत नाही हे तुम्हाला माहितीच आहे." हे उत्तर सुमतीबाईंच्या काळजाला घर पाडून गेले. त्यांना जाणवले की आता आपल्याला सल्ला विचारला जात नाही, तर फक्त सूचना पाळण्यास सांगितले जाते. साहिलने आईची ही घालमेल अनेकदा पाहिली, पण त्याने सोयीस्करपणे मौन पाळले. जेव्हा कधी सुमतीबाई तक्रार करायच्या तेव्हा तो म्हणायचा, "आई, ती मॉडर्न आहे. तिला तिची स्पेस हवी असते. तू मध्ये मध्ये नको करत जाऊस." सुमतीबाईंना हा स्पेस शब्द कधीच उमजला नाही. ज्या मुलासाठी त्यांनी स्वतःच्या स्वप्नांची होळी केली, तोच मुलगा आज त्यांना अडथळा मानू लागला होता. त्या रात्री घरात पाहुणे आले. सुमतीबाईंनी आवडीचेच सर्वांसाठी स्वयंपाक केला. पाहुण्यांपैकी एकाने साडीचे कौतुक केले तेव्हा अन्विताने सर्वांसमोर सुनावले, "आई, काय या जुन्या पद्धतीच्या साड्या? थोडं अपडेट व्हा. लोक काय म्हणतील?" सुमतीबाईंचा चेहरा पडला. त्या रात्री आरशासमोर उभं राहून त्या स्वतःच्या पांढऱ्या केसांकडे आणि हातावरील सुरकुत्यांकडे पाहत राहिल्या. मी खरोखरच या घरासाठी निरुपयोगी झाले आहे का? हा प्रश्न त्यांच्या मनात काहूर माजवत होता. एके दिवशी साहिल आणि अन्विता न सांगताच ट्रिपला निघाले. दारातून बाहेर पडताना अन्विताने फक्त मान हलवून सांगितले, "आई, आम्ही दोन दिवस बाहेर जातोय. जेवण तुमचं तुम्ही बनवून घ्या." दोन दिवस ते घर सुमतीबाईंना खायला उठले. ताप भरलेला असतानाही त्यांनी स्वतःचे पाणी स्वतः भरले. पण जेव्हा दोन दिवसांनी ते परतले, तेव्हा साध्या माणुसकीनेही त्यांनी आईची चौकशी केली नाही. उलट भाजीतील मिठावरून अन्विताने आरडाओरडा सुरू केला. त्या दिवशी सुमतीबाईंनी एक कठोर निर्णय घेतला. जो राग त्यांच्या मनात साठला होता, त्यांनी आज ज्वालामुखीचे रूप घेतले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या स्वयंपाकघरात गेल्याच नाहीत. साहिल चहासाठी ओरडला, पण उत्तर आले नाही. अन्विता बाहेर आली तेव्हा सुमतीबाई हॉलमध्ये शांतपणे बॅग भरून बसल्या होत्या. "आई, हे काय? कुठे जाताय?" साहिलने घाबरून विचारले. सुमतीबाई अत्यंत शांत आवाजात म्हणाल्या, "अन्विता, तू म्हणाली होतीस ना की हे घर तुझं आहे. आजपासून हे घर खरंच तुझं आहे.
मी या घराचा पाया होते, पण आता तुम्हाला फक्त भिंती हव्या आहेत. जिथे माझ्या अस्तित्वाचा आदर नाही, तिथे राहून मी स्वतःचा अपमान करून घेणार नाही. माझा राग तुम्हाला आज नाटक वाटत असेल, पण हा माझा स्वाभिमान आहे. त्यांनी घराचा उंबरठा ओलांडला. तो दरवाजा बंद होण्याचा आवाज संपूर्ण घरात घुमला. त्या दिवशी पहिल्यांदा साहिल आणि अन्विताला जाणवले की घरातील शांतता किती भयानक असू शकते. स्वयंपाकघरातील डबे विखुरलेले होते, देवघरातील दिवा विझलेला होता आणि घरातील माया हरवली होती. दोन दिवस अन्विताने घर सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण तिला पावलोपावली सुमतीबाईंच्या कष्टाची जाणीव झाली. प्रत्येक कोपऱ्यात आईचे अस्तित्व होते, जे तिने आजवर नाकारले होते. अखेर पश्चात्तापाने रिक्त होऊन दोघेही सुमतीबाईंच्या जुन्या घराकडे धावले. तिथे सुमतीबाई खिडकीत बसून शून्यात पाहत होत्या. साहिलने आईचे पाय धरले. "आई, आम्हाला माफ कर. आम्ही तुला गृहीत धरलं." अन्विता रडत म्हणाली, "आई, खरंच चुकलं आमचं. घराला मालकीण नको, आई हवी आहे." सुमतीबाईंच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागले. त्यांनी दोघांना जवळ घेतले. त्या दिवशी त्या घरी परतल्या, पण आता परिस्थिती बदलली होती. आता अन्विता बाहेर जाताना विचारून जायची. साहिल आईसोबत वेळ घालवू लागला. सुमतीबाईंनी जो राग व्यक्त केला होता, तो कोणाचा द्वेष करण्यासाठी नव्हता, तर घर तुटण्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी दिलेली ती एक प्रेमाची हाक होती. नाती ही केवळ रक्ताने जोडलेली नसतात, तर ती परस्परांच्या आदराने आणि सहवासाने फुलतात, हे त्या घराला आता उमजलं होतं. सुमतीबाई घरी परतल्या खरं, पण आता त्या पूर्वीच्या सुमतीबाई राहिल्या नव्हत्या. त्यांच्या स्वभावात एक प्रकारचा शांतपणा आला होता. पूर्वी त्या स्वतःहून कामात झोकून द्यायच्या, पण आता त्या थोड्या अलिप्त राहू लागल्या होत्या. अन्विताने दिलेली माफी मनाला थोडी शांतता देऊन गेली होती, तरीही मनावर झालेले जखमेचे व्रण अजूनही ओलेच होते. एके दिवशी सकाळी अन्विता ऑफिसला जायच्या गडबडीत होती. तिची एक महत्त्वाची फाईल सापडत नव्हती. ती वैतागली आणि नेहमीप्रमाणे सवयीने जोरात ओरडली, "आई, माझी फाईल कुठे ठेवली? तुम्हाला किती वेळा सांगितलंय, माझ्या वस्तूंना हात लावत जाऊ नका." सुमतीबाई देवघरात होत्या. अन्विताचा तोच जुना कर्कश स्वर ऐकून त्या क्षणभर थरथरल्या. त्या शांतपणे बाहेर आल्या आणि म्हणाल्या, "अन्विता, मी तुझ्या रूमला हातही लावलेला नाही. तू काल रात्री सोफ्यावर बसून काम करत होतीस, कदाचित तिथेच असेल बघ." अन्विताला तिची चूक उमजली. फाईल सोफ्याच्या उशीखालीच होती. तिने सुमतीबाईंकडे पाहिले, पण सुमतीबाईंनी नजरेला नजर न देता पुन्हा देवघरात जाणे पसंत केले. अन्विताला त्या क्षणी टोचलं, आई घरात आहेत, पण त्यांचं मन अजूनही आपल्यापासून कोसो दूर आहे. त्या रात्री अन्विताने ठरवलं होतं की आता नुसती माफी पुरेशी नाही, तर आईचा गेलेला विश्वास परत मिळवावा लागेल. तिने स्वयंपाकघरात जाऊन सुमतीबाईंच्या आवडीच्या डिंकाचे लाडू आणि मसाला दूध बनवण्याचा प्रयत्न केला. साहिल बाजूला उभा राहून बघत होता. त्याने हळूच विचारलं, "अन्विता, काय करतेस?" अन्विता डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "साहिल, आई घरी परत आल्या. पण त्यांनी आपल्याशी हसणं बोलणंच सोडलंय. त्या फक्त गरजेपुरतं बोलतात. मला माझी ती जुनी हसतमुख आई परत हवीय, ज्या आईला मी माझं घर म्हणून हिणवलं."
आज त्याच घराच्या कोपऱ्याकोपऱ्यात त्या मला परक्यासारख्या वावरताना दिसतात, तेव्हा खूप दुःख होतं. सुमतीबाई हे सगळं दाराआडून ऐकत होत्या. साहिलने अन्विताच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तिला वेळ दे. आपण त्यांचे शब्द दुखावले नाहीत, तर त्यांचा आत्मा दुखावलाय. ज्या आईने मला एकट्याने वाढवलं, तिचाच मी स्पेसच्या नावाखाली एकटं पाडलं. ही सल मलाही आयुष्यभर टोचत राहील. दुसऱ्या दिवशी सुमतीबाईंना खूप ताप आला. अंग भीतीने थरथरत होतं. अन्विताने ऑफिसला सुट्टी घेतली. तिने सुमतीबाईंच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या, त्यांचे पाय चेपून दिले. सुमतीबाई अर्धवट ग्लानीत होत्या. त्यांना पुन्हा तोच भास झाला की त्या घरात एकट्याच आहेत. त्या पुटपुटल्या, साहिल, पाणी. कोणाला सांगू? अन्विताने त्यांचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, आई, मी इथे आहे. तुम्ही एकट्या नाही आहात. पुन्हा कधीच तुम्हाला एकटं वाटू देणार नाही. तिने स्वतःच्या हाताने आईला मऊ भात भरवला. सुमतीबाईंच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. हा राग नव्हता, तर मायेचा पाझर होता, जो इतके दिवस कोरडा पडला होता. संध्याकाळी साहिल लवकर घरी आला. त्याने पाहिलं की अन्विता आईच्या कुशीत डोकं ठेवून बसली आहे आणि सुमतीबाई तिच्या केसांवरून हात फिरवत आहे. तो कोपरा पुन्हा एकदा घर वाटू लागला होता. काही दिवसांनंतर सुमतीबाईंचा वाढदिवस. साहिलने एका सरप्राईज प्लॅन केलं. त्याने घराच्या पाटीवर नवीन नाव लावलं, सुमती निवास. सुमतीबाईंनी ती पाटी पाहिली आणि साहिलकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. साहिल म्हणाला, आई, हे घर तू निर्माण केलंस. आम्ही फक्त त्यात राहणारे पाहुणे आहोत. तुझ्या अस्तित्वाशिवाय या घराला काहीच किंमत नाही. अन्विता पुढे आली आणि तिने सुमतीबाईंना एक सुंदर काठपदर साडी भेट दिली. अगदी तशीच, जशी तिने एकदा जुन्या पद्धतीची म्हणून हिणवली होती. अन्विता म्हणाली, आई, ही साडी नेसून जेव्हा तुम्ही उभे राहता, तेव्हाच या घराला घरपण येतं. आमची मॉडर्न विचारांची झूल तुमच्या या संस्कारांसमोर खूप फिकी आहे. सुमतीबाईंच्या चेहऱ्यावरचं ते दुःख आता कायमचं पुसलं गेलं होतं. त्यांनी साडीचा पदर डोळ्याला लावला आणि मनाशीच म्हणाल्या, सासूचा राग हा कडू असू शकतो, पण तो कडू रस जसा आरोग्याला चांगला असतो, तसाच तो राग कुटुंबाला शिस्त आणि आदर शिकवण्यासाठी गरजेचा असतो. घराचा उंबरठा आता फक्त लाकडी राहिला नव्हता, तर तो एकमेकांच्या आदराचा प्रतीक बनला होता. अन्विता आता बाहेर जाताना हक्काने सासूबाईंच्या जवळ जाऊन निरोप घ्यायची आणि सुमतीबाईही हसत हसत म्हणायच्या, नीट जा गं पोरी आणि लवकर परत ये. थोडक्यात सांगायचंच तर आईचं रागावणं हे शिक्षकासारखं असतं, जे आपल्याला आयुष्याचा खरा अर्थ शिकवत असतं. नात्यात संवाद असावा, पण त्या संवादात आदर नसेल तर तो संवाद व्यर्थ असतो.